नमस्कार, मी शितल अजय अहेर, खपोली, जिल्हा रायगड. Kavyayog kavyasanstha Pune प्रथम वर्धापन दिनानिमित्त आयोजित Kavyayog काव्यकरंडक स्पर्धा 2025 करिता मी माझी कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे मी एक झाड. मी एक झाड होतं छोटंसं रोपटं. मी एक झाड होतं छोटंसं रोपटं. एका भल्या नेत्याने मला मैदानात पेरलं. भरपूर पाणी घातलं म्हणून त्याचं ऋण मी माझ्या हृदयात कोरलं. मी एक झाड. फोटो काढून सर्व गेले परतून, मग नाही पाहिले मागे वळून. फोटो काढून सर्व गेले परतून, मग नाही पाहिले मागे वळून. पानं गेली गळून, अन्न पाण्याविना मी गेलो कोमेजून. मी एक झाड. मी स्वतःच जगायची घेतली हमी, अन्न पाण्याच्या शोधात गाठली जमिनीची खोली. मी स्वतःच जगायची घेतली हमी, अन्न पाण्याच्या शोधात गाठली जमिनीची खोली. तसतशी वाढत गेली आभाळ उंची. धरणीशी घट्ट हे आईचं नातं जुळलं. ऊन, वारा, पाऊस यांच्याशी नातं मैत्रीचं हे जुळलं. मी एक झाड. मुलं मैदानात खूप खेळायची, धिंगामस्ती करायची. थकल्यावर मात्र माझ्याच छायेत निजायची. मुलं मैदानात खूप खेळायची, धिंगामस्ती करायची. थकल्यावर मात्र माझ्याच छायेत निजायची. ये जा करणाऱ्या वाटसरूंना पण माझीच सावली आवडायची. मी एक झाड. अशीच वर्ष सरत होती, निसर्गाशी मैत्री रंगत होती. अशीच वर्ष सरत होती, निसर्गाशी मैत्री रंगत होती. आठवण मात्र त्या भल्या नेत्याची रोज येत होती. मी एक झाड. एकदा तोही दिवस उजाडला, तोच भला नेता चार लोकांसमवेत आला. एकदा तोही दिवस उजाडला, तोच भला नेता चार लोकांसमवेत आला. ये ये मित्रा, कसे फेडू तुझे उपकार, तुझे खूप खूप आभार, तुझ्यामुळे माझे जीवन झाले साकार. मी एक झाड. त्यातील एका व्यक्तीनं नकाशावर बोट फिरवलं, तेच बोट माझ्याकडे वळवलं. त्यातील एका व्यक्तीनं नकाशावर बोट फिरवलं, तेच बोट माझ्याकडे वळवलं. साहेब, करायचा असेल प्रोजेक्ट, या झाडाला करा रिजेक्ट, आता पाडून टाका याची विकेट. हे ऐकून मी हळहळलो, हे ऐकून मी हळहळलो. नको नको मित्रा, जन्मदाता बाप आहेस तू माझा, नको मारू मला. एक त्याने नाही ऐकली माझी आर्त हाक, सपासप केले कुऱ्हाडीचे वार आणि मी झालो रक्तबंबाळ. मी एक झाड, फक्त एक झाड. मानवाला दिली मी हृदयात वास्तू, पण त्याने मला समजले फक्त उपभोगाची वस्तू. मी एक झाड, फक्त एक झाड. धन्यवाद.